पुन्हा 1949चा बीटी ऍक्ट रद्द, बीटी ऍक्ट रद्द. महाबोधी बौद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात, महाबोधी बौद्ध विहार बौद्धाच्या ताब्यात. Republican Party of India, Republican Party of India.
बोला. बोधगयाचा विषय हा फक्त समस्त भारत देशातील बौद्ध बांधवांचा नसून हा विषय जगभरातील बौद्ध बांधवांचा अस्मितेचा विषय आणि त्या अस्मितेवर घाला घालण्याचा प्रयत्न येथील काही मनुवादी लोक करीत आहेत. आम्ही आठवले साहेबांच्या माध्यमातून हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अख्ख्या देशभर RPIच्या माध्यमातून नेते पप्पूजी काकटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रभर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून एक आजच्या दिवशी 10 मार्च रोजी देशभरामध्ये बुध्दगया बौद्धांच्या ताब्यात आली पाहिजे, मिळाली पाहिजे. भिक्खू संघाला सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. बुद्धाला बुद्धगयामध्ये बुद्धत्व प्राप्त झालंय, हा आमचा अस्मितेचा प्रश्न आहे. हा आता कुठलीही लढाई लढ यापेक्षाही लढा तीव्र करण्याचा रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत. आणि आजची मागणीची दखल जागतिक पातळीवर या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांना विनंती की आपण हा प्रश्न धसास लावावा आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बौद्ध बांधवांना न्याय मिळवून द्याल, एवढी अपेक्षा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून व्यक्त करतो. आणि आजच्या दिवशी आम्ही जे आंदोलन केलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून, या आंदोलनाला यश नाही आलं तर भविष्यात उद्या म्हणा, 8 दिवसांनी म्हणा, आम्ही यापेक्षाही एक जहाल आणि उग्र आंदोलन निश्चितच उभा करू आणि बौद्ध गयाचं बौद्ध महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात, भिक्खू संघाच्या ताब्यात हे घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत, एवढं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून शासनाला विनंती वजा इशारा देतो. आणि येणाऱ्या काळात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून नेते रामदासजी आठवले साहेब आणि पप्पूजी काकटे साहेब यांच्या माध्यमातून यापेक्षाही मोठं आंदोलन उभा करू, एवढं बोलतो, थांबतो.
साल भर में सबसे प्यारा होता है एक दिन, तो दुआएं दे रहा दिल तुमको आज एक दिन. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you. I wish you happy happy birthday, happy birthday, happy happy birthday to you.